कुठलाही उपवास म्हटलं की दोन गोष्टी हमखास आठवतात, साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात. तर आज आपण वरई किंवा भगरबद्दल माहिती घेणार आहोत. भगरीला सॅमो राईस किंवा जंगल राईस असं देखील म्हणतात. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात त्याला वरई, वरी, भगर अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये वरईची लागवड प्रामुख्याने घाट व उपपर्वतीय विभागात होते. वनस्पतीशास्त्रानुसार ही मिलेट प्रकारात मोडते. प्रोझो मिलेट हे वरईचं नाव आहे. वरई म्हणजे सर्व पोषकांशाची पूर्तता करणारा अल्पाहाराचा उत्तम पर्याय आहे. हे प्रामुख्याने उपवासासाठी प्रमुख अन्न म्हणून खातात. याचबरोबर दुर्गम प्रदेशात राहणाऱ्या लोकांचं वरई हे प्रमुख अन्न आहे. नमस्कार, मी dr abhijeet nikam. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण वरईविषयी बोलणार आहोत. उपवासात वरीचा भात व शेंगदाण्याची आमटी हे प्रमुख पदार्थ आहेत. वरी अर्थात वरई का खाल्ली जाते, त्याचे फायदे काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खऱ्या अर्थानं वरीचे अनेक फायदे आहेत. त्यात प्रामुख्याने मधुमेहासह वजन घटवण्यासाठीही वरी अधिक उपयुक्त ठरते. आहारातील महत्त्व, वरी तांदूळाला असणारे धार्मिक महत्त्व व त्याचबरोबर त्यात असणाऱ्या पौष्टिक घटकांचा विचार करता या धान्यास सत्वयुक्त धान्य म्हणणे योग्य ठरते. वरी धान्यात स्निग्ध पदार्थ, तंतुमय पदार्थ, खनिज व लोह या मूलद्रव्यांचे प्रमाण गहू व भात पिकापेक्षा चांगले आहे. उपवासाला वरीचा भात, भाकरी खाल्ल्यामुळे कोणत्याही प्रकारचे पित्त होत नाही. त्यामुळे वरी आरोग्यास लाभदायक आहे. भगर म्हणजेच वरीचे तांदूळ हे आपल्या घरी उपवासाच्या दिवशी केले जातात. सहसा उपवासाचा दिवस सोडला तर इतर दिवशी आपण वरई खात नाही. पण या वरईत काय काय घटक आहेत आणि ते किती पौष्टिक आहेत समजून घेतले तर असे लक्षात येईल की एरवीसुद्धा वरई हा पदार्थ खायला किती चांगला आहे आणि त्याचबरोबर पौष्टिकही आहे. आज आपण याच उपवासाच्या पदार्थाबद्दल जाणून घेणार आहोत. वरई म्हणजे शेतात आपोआप उगवणाऱ्या गवताच्या एका प्रकारच्या बिया आहेत. हिंदीमध्ये वरीला सामा चावल किंवा चिना या नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये याला चिनाक असेही म्हणतात. वरी हे अगदी लवकर वाढणारे पीक आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण बी पेरल्यापासून केवळ 45 दिवसात वरीचे पीक तयार होते. वरी हे अख्खा भारतभर उपवासाच्या दिवशी उपयोग केले जाते, पण ते केवळ उपवासापुरते मर्यादित न ठेवता इतर खाण्यासाठी उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार याची दोषकना काय आहे तर हे कफनाशन करणार आहे, वातवर्धन करणार आहे. याचा महत्त्वाचा गुण आहे तो वृक्ष गुण आहे. खगस्तु भग्न संधान वातकृत बृहणी गृहा वृक्षा श्लेष्माहारातीव वाजिनाम गुणकृद वृषम, भावप्रकाश निघंटूमध्ये असा श्लोक याबाबतीत सांगितलेला आहे. वराचे तांदूळ हे पांढरे, गोल, खसखशीच्या दाण्यापेक्षा मोठे असतात. आपण उपवासाच्या दिवशी याचा वापर करतो. वऱ्याच्या तांदळाचा भात, खांडवी, थालीपीठ, खीर, भाकरी असे पदार्थ केले जातात. शिजलेल्या वरेची चवसुद्धा काहीशा भातासारखीच असते. आयुर्वेद ग्रंथामध्ये बृहन म्हणजेच बलवर्धन करणारा आणि तुटलेली हाडे जोडणारा असा वर्णन वऱ्याच्या तांदळाचं केलेलं आहे. 100 ग्रॅम वरीच्या तांदळामध्ये 341 कॅलरी असतात. फायबर 2.2 ग्रॅम असून प्रोटीन्स 12.5 ग्रॅम असतं, फॅट 1.1 ग्रॅम असतं आणि कार्बोहायड्रेट 70 ग्रॅम असतात. वरीचे उपयोग पुढीलप्रमाणे. यामध्ये 12.5 म्हणजेच जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. वरईमध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते. तांदूळ, गहू, ज्वारी या धान्यापेक्षा वरईत कॅलरी कमी असतात. जास्त प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे थोडीशी वरई खाऊनसुद्धा आपल्याला शरीराला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतात. कॅलरी कमी असल्यामुळे वजन आटोक्यात ठेवण्यासाठी सुद्धा वरईचा वापर करू शकता. वरईमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाणसुद्धा भरपूर असते. साध्या भातापेक्षा वरईमध्ये जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातल्या पेशींची फ्री रॅडिकल्स नावाच्या धोकादायक मॉलिक्यूलपासून संरक्षण करतात. मोठी माणसे वरई जरी उपवासाला खात असले तरीही बाळांना पहिल्यांदा बाहेरचं अन्न देताना अगदी 6व्या 7व्या महिन्यापासून वरईची खीर करून दिली तर बाळासाठी सुद्धा तो उत्तम पोषक आहार ठरू शकतो. कारण वरई पचायला जड, अतिशय हलकी असते. वरीसारखे इतके सकस अन्न फक्त उपवासासाठी न वापरता त्याचा रोजच्या आहारात सुद्धा तुम्ही वापर केला पाहिजे. तसेच त्वचा, केस याचे आरोग्य राखण्यात सुद्धा वरई मदत करते. वरईमध्ये जास्त प्रमाणात आयर्न असते. वरईत आयर्न जास्त प्रमाणात आढळते, म्हणून जर ॲनिमियाचा त्रास असेल तरीही हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकता. इतर कोणत्याही धान्यात असते त्यापेक्षा जास्त प्रमाणात आयर्न वरईत असते. साधारण 100 ग्रॅम वरईमधून आपल्याला 18.5 ते 19 mg iron मिळू शकते. विशेषतः शाकाहारी लोकांसाठी वरई हा आयर्नचा सर्वोत्तम चांगला स्रोत आहे. यातील लिसिथिन हा घटक नर्व्हस सिस्टीम मजबूत करतो व त्याचे कार्य सुकर करतो. विटॅमिन्स आणि खनिजे यांचे प्रमाण यामध्ये जास्त असते. व्हिटॅमिन सी, ए आणि ई जास्त प्रमाणात असतात. तसेच वरईत खनिजसुद्धा जास्त प्रमाणात आढळतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. वरईतील काही घटक सी रिॲक्टिव्ह प्रोटीनचे कॉन्सन्ट्रेटेड कमी करतात, म्हणून इन्फ्लामेशन ज्यावेळी असते ते सुद्धा ते घटवतं. वरईमध्ये फायटिक ॲसिड हे फायटोकेमिकल असते जे कोलेस्ट्रॉलचं नियमन करते. वरई फायबर रिच फूड आहे. वरईत फायबर योग्य प्रमाणात आढळतात. अन्नाचे पचन व्हायला फायबरची गरज असते, म्हणूनच आहारात फायबरचे प्रमाण जास्त असेल तर पचनाच्या तक्रारी कमी होतात. वरई पचायला हलकी असते. वरई खाल्ल्याने कॉन्स्टिपेशनचा त्रास, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तो देखील दूर होण्यास मदत होते. गॅसेस होत नाहीत. अपचनामुळे पोट दुखत असेल तर ते सुद्धा दुखायचे कमी होते. तुम्हाला जर वजन कमी करायचे असेल तर वरई हा एक चांगला आणि उत्तम पर्याय ठरू शकतो. फायबर भरपूर व पचनास हलकी असल्याने वरई भुकेचे शमन करते. वजन कमी करताना वरईचा नक्कीच तुम्ही वापर करून बघू शकता. वरई ही ग्लुटेन फ्री आहे. वरईत ग्लुटेन नसते. ग्लुटेन म्हणजे आपण खातो त्या धान्यात आढळणारा एक चिकट पदार्थ. आपण ज्या धान्याचं पीठ मळतो त्यात ग्लुटेन असते. उदाहरणार्थ गव्हाचं पीठ, मैदा, पिझ्झा, पास्ता, ब्रेड यामध्ये ग्लुटेनचे प्रमाण जास्त असते. ग्लुटेनमध्ये काही पोषक द्रव्ये नसतात. काही लोकांना ग्लुटेनची ॲलर्जीसुद्धा असते. ग्लुटेनयुक्त पदार्थ खाल्ल्याने त्यांना पोटात दुखणे, अपचन यासारखे आजार होतात. अशा लोकांसाठी वरई जे पूर्णपणे ग्लुटेन फ्री आहे एक उत्तम पर्याय होऊ शकते, जो पचायला हलका आहे. ज्वारी, गहू, बाजरी धान्य ही भारतीय आहाराचा पाया आहेत व ती रोजच्या आहारात समावेश असतात. पण वरी हे एकमेव अन्न आहे जे पूर्णतः ग्लुटेन फ्री आहे. त्यामुळे ग्लुटेन ॲलर्जीमध्ये याचा उपयोग चांगला केला जातो किंवा हे उपयुक्त ठरू शकते. वरईचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतोय. वरई हे लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड आहे. यात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असते आणि असलेले कार्बोहायड्रेट पचायला अतिशय सोपे असते. यामुळे सुद्धा वजन आटोक्यात ठेवण्यासाठी वरईचा फायदा होतो. लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या अन्नामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. मॅग्नेशियमचे प्रमाण भरपूर असल्याने रक्तातील ग्लुकोज नियंत्रित ठेवून इन्सुलिनचे सुद्धा नियमन करते. अशा प्रकारे टाईप 2 डायबिटीजमध्ये उपयुक्त ठरू शकते. मधुमेह लोकांना या प्रकारचे अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. अर्थातच मधुमेह असणाऱ्या लोकांनी भाताच्या ऐवजी थोडीफार प्रमाणात वरई खाल्ली तर ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आयुर्वेदानेही वरई स्थौल्य आजारात म्हणजे जाडी अशा आजारामध्ये याचा उपयोग सांगितलेला आहे. ही स्थौल्य कमी करू शकते असं सांगितलेलं आहे. तसेच कफाचं संतुलन करणारी सांगितलेली आहे. अधिक प्रमाणात खाल्ल्यास थोडंसं वाताचं वर्धन होण्याची शक्यता असते. अग्निमांद्य म्हणजे ज्याच्यामध्ये पचनशक्ती कमी असते या आजारामध्ये याचा उपयोग चांगला होऊ शकतो. कफजन्य व्याधीमध्ये याचा उपयोग चांगला होऊ शकतो. वरई वापरताना थायरॉइडच्या रुग्णांनी थोडासा टाळली पाहिजे, कारण यामध्ये गायट्रोजेनिक प्रॉपर्टीज आढळतात. त्यामुळे थायरॉइड असलेल्या लोकांनी थोडंसं वरई टाळली पाहिजे. पण उपवासामध्ये आपण साबुदाणापेक्षा